मंडळी, गोदावरी नदीच्या तटावर वसलेला एक निर्णायक मतदारसंघ तो म्हणजे बीड लोकसभेतील गेवराई विधानसभा मतदारसंघ. या विधानसभा मतदारसंघातील लढत नेमकी कोणात होणार यावर सध्या मोठं प्रश्नचिन्ह उपस्थित झालं आहे. कारण बीड जिल्ह्यातील गेवराई मतदारसंघात भाजपचे दोन टर्म आमदार म्हणून निवडून आलेल्या लक्ष्मण पवार यांनी आगामी विधानसभेची निवडणूक लढवणार नाही. शिवाय माझ्या कुटुंबियातील कोणताच सदस्य ही निवडणुकीच्या रिंगणात दिसणार नाही असा निर्णय घेतल्यानं गेवराई मतदारसंघात खळबळ माजली आहे. विशेष म्हणजे पालकमंत्री धनंजय मुंडे यांच्यावर आरोप करत त्यांच्या दबावाला कंटाळून त्यांनी हा निर्णय घेतल्याचं लक्ष्मण पवार यांनी स्वतःच माध्यमांना सांगितलं. त्यामुळं बीडच्या राजकारणात आधीच धक्क्यावर धक्के बसत असताना लक्ष्मण पवार यांचा हा निर्णय भाजपला चांगलाच महागात पडू शकतो. कारण एकीकडं लक्ष्मण पवार यांनी निवडणुकीतून माघार घेतली असली तरी दुसरीकडं त्यांच्या पक्षबदलाच्या चर्चांनाही उधाण आलं आहे. त्यामुळं गेवराईच्या राजकारणाची दिशा पुन्हा एकदा बदलताना दिसत आहे. खरंच लक्ष्मण पवार यांची निवडणुकीतून माघार हा धनंजय मुंडेंचाच डाव आहे का? हा मतदारसंघ राष्ट्रवादीला सोडवून घेण्यासाठी लक्ष्मण पवार हे बळी ठरले आहेत का? लक्ष्मण पवार यांच्यानंतर आता गेवराईचा पुढचा आमदार कोणाचा असणार? हा पुन्हा मतदारसंघ शरद पवारांचाच डाव आहे का? या सगळ्या प्रश्नांची उकल करणारा आणि गेवराई मतदारसंघाची गणितं मांडणारा हा सविस्तर रिपोर्ट. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहतात त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, गेवराई विधानसभा मतदारसंघाचे आमदार लक्ष्मण पवार यांची तब्येतीचं कारण देत आणि पालकमंत्री धनंजय मुंडेंवर जाहीर नाराजी व्यक्त करत विधानसभा निवडणुकीतून माघार घेत असल्याचं माध्यमांना सांगून टाकलं आहे. मात्र हे एवढंच कारण लक्ष्मण पवार यांना माघार घेण्यासाठी पुरेसं आहे का? तर नक्कीच नाही. लक्ष्मण पवार यांची या मतदारसंघातून माघार, धनंजय मुंडे यांच्यावरील आरोप, त्यांच्या पक्षबदलाची चर्चा आणि विशेष म्हणजे तुतारी वाजवणार असल्याचे संकेत, हे सगळं इतकं सहज घडून अथवा जुळून आलेलं नाही. सध्याला महायुतीतून अजित पवार बाहेर पडणार किंवा मग त्यांना बाहेर काढलं जाण्यासाठी मोठा डाव रचला जात असल्याच्या चर्चा सध्या महाराष्ट्रात सुरू आहेत. मात्र सध्या तरी अजित पवारांचं घड्याळ हे महायुतीत सामील आहे. त्यामुळे या मतदारसंघावर भाजपचा प्रबळ दावा आहे. विद्यमान आमदार असल्यामुळे लक्ष्मण पवार यांना इथं तिकीट मिळणार हे निश्चित होतं. त्यामुळं त्यांचे पारंपरिक प्रतिस्पर्धी अमरसिंह पंडित यांची उमेदवारी याही वेळी जाणार हे निश्चित होतं. त्यात अमरसिंह पंडित आणि धनंजय मुंडे यांच्या मैत्रीची चर्चा संपूर्ण बीड जिल्ह्यात आहे. त्यांच्याच उमेदवारीसाठी मुंडे आणि पंडित यांनी मिळून असा डाव टाकला की स्वतः लक्ष्मण पवार यांनी माघार घेतली. त्यामुळं गेवराई विधानसभेवर दावा करण्यासाठी राष्ट्रवादीला आयती संधीच बोलून आल्याचं बोललं जात आहे. आता या सगळ्या राजकीय नाट्यानंतर अमरसिंह पंडित यांची राजकीय ताकद किती आणि गेवराईच्या राजकारणात त्यांचं स्थान काय हे आपण पाहूयात. इतिहास बघितला तर मागच्या चाळीस वर्षात गेवराई विधानसभा मतदारसंघावर पंडित घराण्याचं वर्चस्व राहिलं आहे. मागच्या चाळीस वर्षात पवार घराण्याचा अपवाद वगळला तर या विधानसभा मतदारसंघावर सर्वाधिक काळ पंडित घराण्याची सत्ता राहिली आहे. दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत भाजपच्या लक्ष्मण पवार यांनी राष्ट्रवादीच्या बदामराव पंडित यांचा पराभव केला. तेव्हापासून लक्ष्मणराव पवार हे इथल्या राजकारणात तग धरून आहेत. त्यांनी शेवटच्या क्षणी आपला निर्णय बदलत निवडणूक लढवली आणि जिंकले, तर ते तिसऱ्यांदा गेवराई मतदारसंघाचे आमदार होऊ शकतात.
गेवराईच्या राजकारणामध्ये सर्वाधिक आमदार राहण्याचा मान हा बदामराव पंडित यांना मिळतो. खरं तर गेवराई विधानसभा मतदारसंघातील स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीपासून विधानसभा निवडणुकीपर्यंत पंडित घराण्याभोवतीच राजकारण फिरताना पाहायला मिळतं. बदामराव पंडित हे तीन वेळा गेवराई विधानसभा मतदारसंघातून आमदार म्हणून निवडून गेले. यातील पाच वर्ष युती सरकारच्या काळात ते राज्यमंत्री सुद्धा राहिले होते. बदामराव पंडित यांच्यानंतर तीन टर्म आमदार म्हणून निवडून आले ते शिवाजीराव पंडित. शिवाजीराव पंडित आणि बदामराव पंडित हे सख्खे चुलत भाऊ आहेत. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर ते एकोणीसशे पंच्याण्णवपर्यंत शिवाजीराव पंडित हे या मतदारसंघातून तीन वेळेस आमदार म्हणून निवडून गेले. एकोणीसशे पंच्याण्णव नंतर मात्र शिवाजीराव पंडित हे सक्रिय राजकारणापासून अलिप्त झाले आणि त्यांच्यानंतर अमरसिंह पंडित यांनी त्यांच्या राजकारणाची धुरा आपल्या खांद्यावर घेतली. याच काळात बदामराव पंडित हे पहिल्यांदा अपक्ष आमदार म्हणून निवडून आले होते. त्यावेळी गेवराईच्या राजकीय इतिहासामध्ये चुलता विरुद्ध पुतण्या अशी नवीन लढत निर्माण झाली होती. एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार नऊ या काळात तीन विधानसभा निवडणुकांमध्ये बदामराव पंडित विरुद्ध अमरसिंह पंडित अशीच लढत झाली. यात अमरसिंह पंडित एकदाच भाजपकडून आमदार म्हणून निवडून आले. आतापर्यंतच्या राजकीय कारकिर्दीमध्ये अमरसिंह पंडित हे दोनदा आमदार झाले. त्यात एकदा गेवराई विधानसभा मतदारसंघातून निवडून आले तर एकदा विधान परिषदेच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडून आमदार म्हणून निवडून गेले. खरं तर अमरसिंह पंडित यांच्या राजकीय प्रवेशापूर्वी पंडित विरुद्ध पवार असा वाद होता. मात्र अमरसिंह पंडित यांच्या सक्रिय राजकारणातील प्रवेशानंतर पंडित घरातच कुरघोडीचं राजकारण घडू लागलं. यंदाही गेवराईच्या राजकारणात पंडित घराण्यातील कुरघोडीचं राजकारण दिसू शकतं. कारण दोन हजार एकोणावीसमध्ये युतीत लक्ष्मण पवार यांना तिकीट मिळाल्यामुळं शिवसेनेत असणारे बदामराव पंडित यांनी बंडखोरी करत निवडणुकीच्या रिंगणात उडी घेतली. त्यामुळं लक्ष्मण पवार विरुद्ध राष्ट्रवादीचे विजयसिंह पंडित विरुद्ध बदामराव पंडित अशी तिहेरी लढत या मतदारसंघात झाली. मात्र दोन्ही पंडितांवर मात करत लक्ष्मण पवार यांनी सहा हजार सातशे एक्क्याण्णव मतांनी विजय मिळवला. मात्र सध्या बदामराव पंडित हे या महाविकास आघाडीतून विधानसभेत उतरण्याची तयारी करत आहेत. ते ठाकरे गटात असून ते या मतदारसंघात सक्रिय झालेले बघायला मिळत आहेत. तर महायुतीतून तिकीट मिळण्याची आशा उंचावलेले अमरसिंह पंडित यांचेही गेवराई मतदारसंघात दौरे वाढल्याचं दिसून येत आहे. म्हणून येत्या काळात या मतदारसंघात बदामराव पंडित विरुद्ध अमरसिंह पंडित असा सामना रंगताना दिसून येऊ शकतो. हे सगळं असं असलं तरी विद्यमान आमदार लक्ष्मण पवार यांच्या माघारीमागची अजून काही कारणं समोर येतात. त्यामुळं ऐनवेळी पक्ष बदलून लक्ष्मण पवार हे निवडणुकीच्या रिंगणात दिसू शकतात. आता धनंजय मुंडे यांच्यावर आरोप करून लक्ष्मण पवार विधानसभेतून बाजूला झाले. मात्र लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळी देवेंद्र फडणवीस यांनी कर्जतमधून विधान केलं होतं की आष्टी मतदारसंघ यंदा भाजपला सुरेश धस यांच्यासाठी हवा आहे. म्हणूनच आष्टीच्या बदल्यात राष्ट्रवादीला गेवराई विधानसभा मतदारसंघ हा पंडितांसाठी सोडण्यात येईल. म्हणूनच याच नाराजीतून पक्षानं सांगण्याआधीच लक्ष्मण पवार यांनी माघार घेतल्याचं देखील बोललं जात आहे. मात्र याचं सगळं खापर लक्ष्मण पवार यांनी मंत्री धनंजय मुंडे यांच्यावर फोडल्याचं बोललं जात आहे. मराठा आरक्षण मागणीतून झालेले मराठा समाजाच्या मतांचे ध्रुवीकरण हे संपूर्ण बीड जिल्ह्यात दिसून आले. याचा प्रभाव गेवराई मतदारसंघावर देखील आहे. गेवराई मतदारसंघात यंदा बजरंग सोनवणे यांना तब्बल एकोणचाळीस हजार शहाण्णव मतांची विक्रमी लीड मिळाली.
त्यामुळं गेवराई मतदारसंघात मराठा आरक्षणाचा प्रभाव किती तीव्र आहे हे यातून लक्षात येते. आता लक्ष्मण पवार यांनी माघार घेतल्यामुळं महायुतीतील भाजप आणि अजित पवार गटात गेवराई आणि आष्टीतील जागांवर अदलाबदल होऊ शकते अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे. आष्टीकडून भाजपसाठी आमदार सुरेश धस तर गेवराईतून राष्ट्रवादीकडून माजी आमदार अमरसिंह पंडित हे या जागेंसाठी आग्रही आहेत. तसं झालं तर आष्टीचे राष्ट्रवादीचे आमदार विद्यमान बाळासाहेब आजबे यांच्या भवितव्याचं काय, हा प्रश्न उपस्थित होतोच. यावर आपण बातचीत करणारच आहोत. एकंदरीतच बीड जिल्हा हा देखील मराठवाड्यातील राजकारणाचा हॉटस्पॉट ठरत आहे. लक्ष्मण पवार यांची माघार ही भाजपसाठी धक्का आहे की भाजपनंच टाकलेला डाव, हे येत्या काळात स्पष्ट होईलच. असं झाल्यास आणि जर का अजित पवार गट आणि महायुतीची फारकत झाल्यास याचा विपरीत परिणाम भाजपच्या राजकारणावर होणार का, हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर गेवराई मतदारसंघाचा पेच लवकरच सुटेल, त्यावेळी इथल्या लढती स्पष्ट होतीलच. मात्र या क्षणी तरी गेवराईत बदामराव पंडित विरुद्ध अमरसिंह पंडित अशी संभाव्य लढत होण्याची शक्यता आहे. अर्थात लक्ष्मण पवार यांच्या भूमिकेवर या संपूर्ण कालखंडात आपलं लक्ष असणारच आहे. तुमच्या मते कोण होणार गेवराई मतदारसंघाचा आमदार, हे आम्हाला कमेंट बॉक्समधून कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.